नमस्कार. बिग बॉस बघता का?
अहो, ही काय बोलणं केलं काय?
कोण आवडतं तुम्हाला?
सूरज चव्हाण.
बर, सूरज चव्हाण का हो?
अहो, हे बघा, तो भोळा भाबडा. हा, आणि त्याला जरी ह्या कलाकारामधली माहिती नसली तरी तो शुद्ध मनाने बोलतो आणि त्याचा भोळा भाबडा स्वभाव किंवा स्वच्छता ठेवणे हे त्याचं एक नंबर काम आहे बघा. जशात तसं उत्तर तर देतोयच आणि मला तर वाटतं या आखाड्यात जरी नवीन असला तरी तो एक ना एक दिवस ती बाजी मारणारच.
म्हणजे तुमच्या मते कोण निवडून येईल, म्हणजे बिग बॉस कोण बनेल?
अहो, सूरज चव्हाण. हे काय बोलणं झालं काय? अहो, तुम्ही बघा पुढं त्याची मजाच कशी आहे ती आवर. अहो, त्याचं खेळणंच आवर आहे, ते दिसून येत नाही. त्या बाकीच्यांच्या गोष्टी दिसतात आहे, पण तो जे चाल करतो का ना ती लोकांना आवडते.
धन्यवाद. मंडळी, तुमचा बिग बॉसमधील आवडता कलाकार कोण हे नक्की कमेंट करून सांगा आणि हा व्हिडिओ जे जे सूरज चव्हाण सपोर्ट असतील त्यांनी जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. धन्यवाद.